नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मराठी व्याकरणचे परत खूप महत्त्वाचे क्वेश्चन बघत आहोत. यामध्ये पहिला क्वेश्चन आहे, तो रडत रडत थांबला आणि या वाक्यामध्ये, सॉरी, तो रडता रडता थांबला आणि या वाक्यामध्ये रडता रडता हा जो अधोरेखित केलेला शब्द आहे, हे जे वाक्य आहे तर या वाक्यामधला हा जो शब्द आहे तर कोणत्या प्रकारामधला आहे असं विचारलेलं आहे. म्हणजे वाक्य दिल्याच्यानंतर थांबला हे वाक्याचं क्रियापद आहे, परंतु या ठिकाणी हा जो शब्द आहे हा नेमकं कशाचा आहे, कोणत्या प्रकारचा आहे. तर एक ऑप्शन आहे विशेषण. विशेषण म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगून त्याची व्याप्ती मर्यादित करणारा शब्द विशेषण असतो. तर हा विशेषण आहे का, तर नाही. त्यानंतर केवल प्रयोगी अव्यय. जर केवल प्रयोगी अव्यय आपल्याला माहीत आहे, मानवी मनातील उद्गार किंवा उत्कट भावना ज्या असतात त्यांना आपण केवळ प्रयोगी अव्यय असं म्हणतो. म्हणजे अबब, बापरे, अरे रे, आई ग अशा प्रकारचे. त्यानंतर जो पुढचा जो शब्द आहे तो म्हणजे शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्ययामध्ये आपल्याला माहिती आहे की शब्द एखाद्या नामाचं कार्य करणाऱ्या शब्दाला जोडून आलेला असतो. म्हणून हा जो शब्द आहे याचं उत्तर आहे कृदंत. कृदंत म्हणजेच धातू साधित किंवा त्यालाच आपण म्हणतो जो मूळ धातू आहे त्याला प्रत्यय लागला आणि प्रत्यय लागल्याच्या नंतर तो शब्द कृदंतचा बनला किंवा धातू साधिताचा बनला असं याचं उत्तर आहे. म्हणून हा जो शब्द आहे तो शब्द आहे कृदंत. कृदंतलाच आपण धातू साधित असेही म्हणतो, म्हणून ऑप्शन नंबर 4. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की पंचवटी हा शब्दांचा समास ओळखायचा आहे. आता पंचवटी म्हणल्याच्या नंतर जे पहिलं पद आहे हे पहिलं पद आपल्याला संख्या दाखवतं आणि संख्या दाखवत असल्या कारणामुळे जर एखाद्या समासामध्ये पहिलं पद महत्त्वाचं असेल तर अव्ययीभाव समास असतो, दुसरं पद महत्त्वाचं असेल तर तत्पुरुष, दोन्ही पदं महत्त्वाचे असेल तर त्या ठिकाणी द्वंद्व समास आणि दोन्ही महत्त्वाचे नसेल तर त्यावेळेस बहुव्रीही समास होतो. म्हणून या ठिकाणी वाक्य दिल्याच्या नंतर वाक्यामधील दुसरं पद महत्त्वाचं आहे, परंतु पहिलं पद संख्या दाखवत आहे, म्हणून हा तत्पुरुष समासाचा उपप्रकार आहे द्विगु तत्पुरुष समास. कर्मधारयमध्ये एक पद नाम असतं, दुसरं पद त्याचे विशेष माहिती सांगतं, विशेषणाचं असतं, नाम आणि विशेषण, म्हणून कर्मधारय तत्पुरुष समास. परंतु या ठिकाणी पहिला जो शब्द आहे तर तो पहिला शब्द संख्या दाखवत असल्या कारणामुळं द्विगु तत्पुरुष समास. लक्षात घ्या, बहुव्रीही समासामध्ये दोन्ही शब्द महत्त्वाचे नसून तिसराच शब्द महत्त्वाचा जर असेल, दोन्ही शब्द महत्त्वाचे नसून तिसऱ्याच पदाचा जर बोध होत असेल तर त्याला आपण बहुव्रीही समास असे म्हणतो. या ठिकाणी याचं उत्तर आहे द्विगु तत्पुरुष समास. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की खालील पर्यायी उत्तरातील गटाबाहेरचा शब्द असलेले उत्तर सांगायचे. आता यामध्ये चार ऑप्शन आहेत, च, त्यानंतर ना, त्यानंतर सुद्धा, त्यानंतर पुढे. तर यामध्ये आपण जे शुद्ध शब्दयोगी अव्यय आहे काही, तर ते जे शुद्ध शब्दयोगी अव्यय आहे, तर शुद्ध शब्दयोगी अव्यय कोणकोणते आहे, तर ते आहे च, ना, मात्र, फक्त, केवल अशा प्रकारचे जे शब्द आहे तर ते शुद्ध शब्दयोगी, सुद्धा, देखील अशा प्रकारचे शब्द हे शुद्ध शब्दयोगी अव्ययामध्ये येतात. म्हणून या ठिकाणी जो पुढे हा शब्द आहे हा पुढे शब्द वाक्यामधील गटाबाहेरचा आहे, म्हणून ऑप्शन नंबर 4 याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, शाब्बास, भले, वा वा ही कोणती केवल प्रयोगी अव्यय आहे? आता चार ऑप्शनमध्ये आपल्याला बघायचं आहे की नेमकं कोणते, शाब्बास, भले, वा वा हे नेमकं कोणतं केवल प्रयोगी अव्यय आहे. आता जर संमतीदर्शक असेल तर संमती दाखवण्यासाठी आपण केवल प्रयोगी अव्यय वापरतो. हा, ठीक, बरं, त्यानंतर अच्छा ही जी शब्दयोगी अव्यय आहे ही संमतीदर्शकची आहे. त्यानंतर जर आश्चर्यदर्शक असेल तर आश्चर्यदर्शकमध्ये आपण अ, त्यानंतर ओहो, त्यानंतर अबब, त्यानंतर बापरे अशा प्रकारचे शब्द आपण आश्चर्यदर्शकमध्ये वापरतो. त्यानंतर पुढचं ऑप्शन आहे हर्षदर्शक. तर हर्षदर्शकमध्ये आपण वा, त्यानंतर वा वा, त्यानंतर अरे वा अशा प्रकारचे शब्द आपण हर्षदर्शकमध्ये वापरतो. म्हणून या ठिकाणी जे शब्द आहेत प्रशंसादर्शकमध्ये, तर प्रशंसादर्शकमध्ये शब्द कोणते असतात, तर प्रशंसादर्शकमध्ये शब्द असतात शाब्बास, भले, वा वा हे प्रशंसादर्शकचे शब्द आहे, म्हणजे ऑप्शन नंबर 4. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, तळे या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप कोणते आहे? आता तळे म्हणल्याच्या नंतर या ठिकाणी तळे म्हणजे एकारांत आहे आणि एकारांत एकवचनी नामाचं जर आपल्याला अनेक वचन करायचं असेल तर ते इकारांत होतं. म्हणून तळे म्हणल्याच्या नंतर त्याचं अनेक वचन जे होतं तर ते आहे तळी, म्हणून ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की पुढील क्वेश्चनमध्ये आपल्याला दिलेल्या वाक्प्रचारातून वेगळ्या अर्थाच्या वाक्प्रचाराचा अचूक पर्याय ओळखायचा आहे. म्हणजे तीन एक आहे, एक तुमचा वेगळा आहे. मग वेगळा कोणता आहे ते आपल्याला बघायचं आहे. मग बघत असताना या ठिकाणी हे जे उत्तर आहे जीव टांगणीला लागणे, त्यानंतर जीव मेटाकुटीस येणे, जीव भांड्यात पडणे, तर हे तीनही एकाच अर्थाने वापरतात, परंतु या ठिकाणी जीवास घोर लागणे हा जो शब्द आहे तर हा वेगळ्या अर्थाने वापरला जातो. म्हणून या ठिकाणी ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, संत म्हणती सप्तपदे सहवासे सख्य साधूशी घडते. आता या वाक्यामधला अलंकार ओळखायचा आहे. आता अलंकार म्हणल्याच्या नंतर यामध्ये बघा, वाक्यामध्ये जर एकच अक्षर जर वारंवार येत असेल तर वारंवार येत असल्याच्या नंतर त्याला आपण अनुप्रास अलंकार म्हणतो. म्हणजे शब्द अलंकाराचे तीन उपप्रकार आहे, अनुप्रास, यमक आणि श्लेष. म्हणून एखादं अक्षर वाक्यात वारंवार आलं तर त्याला अनुप्रास अलंकार म्हणतात. त्यानंतर यमक अलंकारामध्ये अक्षर वाक्यामध्ये वारंवार येणार परंतु ठराविक ठिकाणी, त्याला म्हणणार आहे यमक अलंकार. उपमा अलंकारामध्ये उपमेय आणि उपमान हे सारखे दाखवले जातात, त्यासाठी सम, समान, सारखा अशा प्रकारचे शब्द वापरले जाते. उत्प्रेक्षामध्ये जणू, जणू काय, त्यानंतर गमे, वाटे, भाषे अशा प्रकारचे शब्द वापरले असेल तर तो उत्प्रेक्षा अलंकार होतो. म्हणून या ठिकाणी जे वाक्यामध्ये एकच पद वारंवार आला का असल्या कारणामुळं त्याला अनुप्रास अलंकार असे म्हणतात. यामध्ये दुसरं उदाहरण द्यायचं जर झालं तर देवा दीनदयाळा दूरद्रुत दास दुःख दूर दौडी शांतीच मजदे अशा प्रकारचं एक उदाहरण आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की कडा हा जो शब्द आहे तर या शब्दाचं आपल्याला सामान्य रूप बघायचं. म्हणजे एखाद्या नामाला किंवा नामाचं कार्य करणारा जो शब्द आहे त्याला विभक्तीचे प्रत्यय लागतात आणि विभक्तीचे प्रत्यय लागल्याच्या नंतर त्यामध्ये बदल होतो. जर तो विभक्ती प्रत्यय जर आपण बाजूला केला तर बाजूला केल्याच्या नंतर जो शिल्लक राहतं ते सामान्य नाम असतं. म्हणून वाक्यामध्ये कडा या शब्दाचं सामान्य रूप बघत असताना हे प्रत्यय लागलेले जे शब्द आहे हे जसेल तसे, त्याच्यामुळं कडा शब्दाचे सामान्य रूप आहे कड्या, ऑप्शन नंबर 1. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, मुलींनी चिंच खाल्ली. दिलेल्या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. कर्तरी, कर्मणी, सकर्मक कर्तरी, त्यानंतर भावे. कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता प्रथमांत असतो, कर्त्याला प्रत्यय असत नाही. म्हणून या ठिकाणी काय वाक्यातलं क्रियापद कोणतं आहे? खाल्ली. खाणारा, खाणारी कोण आहे? मुलगी आहे, मुलींनी. म्हणून वाक्यातील कर्त्याला प्रत्यय आहे, म्हणून वाक्यामध्ये कर्तरी प्रयोग होत नाही. म्हणजे सकर्मक कर्तरी पण नाही, कर्तरी पण. भावे प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय असतो, परंतु कर्माला असत नाही. कर्तरी प्रयोगामधलं क्रियापद कर्त्यानुसार बदलतं, कर्मणी प्रयोगामधलं क्रियापद कर्मानुसार बदलतं. वाक्यामध्ये खाल्ली तर या ठिकाणी कोणी, तर खाणारा किंवा खाणारी कोण आहे? मुलगी आहे. काय खाल्ली? चिंच खाल्ली, म्हणजे कर्म आहे. कर्म आहे म्हणजे या ठिकाणी कर्मणी प्रयोग होऊ शकतो. मग आपल्याला कर्मानुसार क्रियापद बदलतं का नाही ते बघावं लागेल. मग कर्मानुसार क्रियापद बदललं तर हा कर्मणी आहे. लक्षात ठेवा, भावे प्रयोगामध्ये कर्ता कर्म दोघालाही प्रत्यय असतात. कर्माला 100% भावे प्रयोगामध्ये प्रत्यय असतो, कर्मणी प्रयोगामध्ये कर्माला प्रत्यय असत नाही. मग या ठिकाणी कर्माला प्रत्यय नाही म्हणून हा 100% कोणता प्रयोग आहे? कर्मणी प्रयोग. त्यानंतर पुढील उदाहरण बघा, खालीलपैकी कोणत्या विभक्तीचा चा प्रत्यय येतो? आता चा हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? तर ती विभक्ती आहे षष्ठी विभक्ती संबंध, म्हणून प्रथमामध्ये प्रत्यय नसतो. त्यानंतर पंचमीमध्ये ऊनहून प्रत्यय लागलेला असतो, चतुर्थीमध्ये सलाते सलानाते असते आणि षष्ठीमध्ये चा ची चे अनेक वचनामध्ये चा ची चे च्या हे प्रत्यय लागतात. काही प्रसंगी झा झी झे किंवा झ्या असेही शब्द प्रत्यय लागतात. म्हणजे षष्ठी विभक्तीचा हा चा प्रत्यय आहे. अशा प्रकारे खूप महत्त्वाचे पोलीस भरती संबंधी प्रश्न आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांना माहिती द्या. धन्यवाद.